शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात वनपाल केडी देवरे यांनी वन विभागाकडून तालुक्यात एकाच दिवसात दोन ठिकाणी कारवाई करण्यात येऊन वाहनासह दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करीत गुन्हा दाखल केल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली. सदर कारवाई वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सत्तावीस मे रोजी सकाळी सव्वा बारा वाजेच्या सुमारास अर्थे वाघाडी दरम्यान रस्त्यावर आणि दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास दहिवद येथे छापा टाकून केली आहे. विनापरवाना निम प्रजातीचे लाकूड अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई केली. या कारवाईत महिंद्रा पिकअप वाहनासह निम प्रजातीचे लाकूड असा एक लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दहिवद येथे किरण फर्निचर दुकानावर छापा टाकण्यात आला. लाकडापासून विनापरवाना फर्निचर तयार करताना आढळून आल्याने पथकाने कारवाई केली. या कारवाईत बारा इंच रंदा मशीन, कटर मशीन, सागवान जुने मालापासून तयार केलेले दरवाजे, चौकटी व इतर कट साईज सागवान मुद्देमाल लाकूड मिळून चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोन्ही कारवाई प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास वनपाल करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.